नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आता श्रावण महिना चालू झालेला आहे आणि रोज काही ना काहीतरी गोड लागतं. महाराष्ट्रीयन गोड पदार्थ भरपूर आहेत, पण gajaracha halwa हा सगळ्यांना आवडणारा असा भारतीय पाककलेतला एक प्रसिद्ध पदार्थ आहे, जो करायला खूप सोपा आहे आणि टेस्टी तर आहेच. gajaracha halwa अगदी रसाळ आणि तोंडात विरघळणारा होण्यासाठी मी काही टिप्स अँड ट्रिप्स वापरलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी आपल्याला गाजर एक किलो लागतील. ही दिल्ली स्टाईल गाजरं आहेत. ह्याचा कलर खूप छान होतो, छान असतो आणि gajaracha halwa खूप छान होतो. धुवून स्वच्छ त्याची सालं काढायची आहेत आणि त्यात मोठ्या किसणीवर किसून घ्यायची आहेत. एका कढईमध्ये तूप चार टेबलस्पून गरम करा आणि त्याच्यामध्ये तो किसलेला किस घाला. मोठ्या गॅस गॅसवर गाजराचा किस दहा ते पंधरा मिनटं आपल्याला पाणी आटूस तोपर्यंत परतायचा आहे. तुपावर गाजराचा किस परतल्यामुळे gajaracha halwa खूप छान लागतो. मोठ्या गॅसवर दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हा परतवावा लागेल. पाणी आटल्यामुळे तो थोडा कमी पण होतो आणि त्याचा कच्चेपणा पण जातो. आता आपल्याला दूध दोनशे मिली लागेल. साईजसहित आपल्याला हे दूध वापरायचं आहे. दूध टाकल्यामुळे गाजर त्याच्यामध्ये छान शिजतं आणि मऊ होतं. व्यवस्थित गाजर दुधामध्ये मिक्स करून घ्या. आणि झाकण ठेवून आपल्याला हे पंधरा मिनटं आपल्याला शिजवायचं आहे. तर मंद गॅसवर पंधरा मिनिटांनंतर आपण बघूया, गाजर अगदी मऊ झालेला आहे, पण अजून त्याच्यामध्ये थोडंसं दूध शिल्लक आहे. थोडंसं एकसारखं परतवून घ्या. दूध जसं आटेल तसं गाजराचा जो हलवा आहे तो तो छान चवीला लागेल. आता त्याच्यामध्ये साखर दोनशे ग्रॅम टाका. साखरेचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. तर साखर टाकल्यानंतर परत तो gajaracha halwa थोडासा पातळ होईल. तर साखर व्यवस्थित मिक्स करून घ्या.
तर साखरेमुळे आणखीन त्याला पाणी सुटलेलं आहे. आता आपल्याला त्याचा रिचनेस वाढवण्यासाठी दीडशे ग्रॅम खवा आपल्याला मिक्स करायचा आहे. तो खवा व्यवस्थित त्या गाजराच्या हलव्यामध्ये मिक्स करून घ्या. आत्ता खूप पातळ वाटतंय, पण जेव्हा आपण मंद गॅसवर जेव्हा हे सगळं शिजवू तेव्हा प्रत्येक गाजराचा कण आणि कण अगदी असा चवीला तोंडात विरघळणारा तयार होईल. आता आपल्याला हे साधारण दहा ते पंधरा मिनटं परत झाकून ठेवायचं आहे. पंधरा मिनिटानंतर बघूया. बऱ्यापैकी आपल्याला दूध कमी झालेलं आहे, पाणी कमी झालेलं आहे. हा एक किलो गाज गाजराचा हलवा तयार करायला एक ते सव्वा तास लागतो. आता आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकायचे आहेत. इथे मी काजू तुकडा टाकलेला आहे, पाववाटी काजू तुकडा टाकलेला आहे आणि वेलदोड्याची पावडरही मी इथे दोन टीस्पून टाकलेली आहे. आता परत मंद गॅसवर आपल्याला दहा ते पंधरा मिनटं असंच उघडं शिजवायचं आहे, कारण जितकं तुम्ही झाकून ठेवाल तितकं त्याला पाणी सुटत राहील. एक दहा पंधरा मिनिटानंतर पाणी जवळजवळ सगळं आटलेलं आहे, पण अगदीच कोरडा करायचा नाही आहे, कारण परत तो थंड झाल्यानंतर परत आवळून येतो किंवा आपण फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर परत घट्ट होतो. आता आपल्याला इथे दोन टेबलस्पून तूप टाकायचं आहे आणि वेलदोड्याची पावडर दोन टीस्पून टाकायची आहे. आत्ता हे तूप टाकणं ऑप्शनल आहे, पण तूप टाकल्यामुळे एकतर गाजराच्या हलव्याला एक चकाकी येते आणि आणखीन त्याचा रिचनेस वाढतो. तर व्यवस्थित तूप आणि वेलदोडे पावडर मिक्स करून घ्या. आता ही परफेक्ट कन्सिस्टन्सी झाले झालेली आहे आणि हा गरम गरम हलवा आपण सर्व करूया. हा थंड झाल्यानंतर सुद्धाही खूप छान राहतो आणि फ्रीजमध्ये दोन ते तीन आठवडे टिकतो. तुम्ही त्यामुळे एकदम एक किलो गाजरचा हलवा केला की आपल्याला दोन तीन आठवडे हा व्यवस्थित पुरतो. जर ही गोड रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवनवीन गोड रेसिपींसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.